विधानसभेच्या निवडणुका जे आहेत ते 3 महिन्यावर आलेले आहेत आणि अशातच इच्छुक आमदार जे आहेत ते आता सक्रिय झालेले आहेत. नागपूर दक्षिणमधनं हितेश मुंदाफळे हे तरुण निवडणुकीच्या रिंगणामध्ये असणार आहेत. त्यांची इच्छा आहे की मी दक्षिण नागपूरचा आमदार झालो पाहिजे आणि दक्षिण नागपूरचा विकास केला पाहिजे. नमस्कार हितेशजी, काय सांगाल तुम्ही? दक्षिण नागपुरातून तुम्ही इच्छुक आहात आमदारकीची निवडणूक लढण्यासाठी?
याकरिता मी इच्छुक झालेला आहो की अनेक समस्या आमच्या दक्षिण नागपूरमध्ये दिसून पडत आहे आणि आम्ही असे अनेक आमदार आम्ही त्यांच्या पण समर्थन करून त्यांना मतदान केलेलं आहे. पण कसं होऊन जाते ना, ते आमदार जेव्हा येतात, घरापर्यंत येतो, गल्लीपर्यंत येतो, पण जे फक्त वोटिंग करिता. पण आता असं दिसून पडत आहे का ते इतक्या समस्या असताना पण ते कोणाला विचारत सुद्धा नाही आणि फोनही करत नाही. पण मला कोणाच्या आमदाराच्या असं विरोधामध्ये तुम्ही उभा होणार नाहीये, पण माझी एक आवड आहे, इच्छा आहे आमदार बनण्यासाठी, मी ते करत आहे. पण मला काय चांगलं करणे आहे, बेरोजगारचा प्रश्न येऊन झाला. कसं होतं ना, आपण इतकं शिक्षण शिकून आज बघत आहे अख्खा महाराष्ट्रामध्ये, पूर्ण भारत देशामध्ये आपण शिक्षण शिकत आहोत, लाखो करोडो रुपये आपण शिक्षणामध्ये लावून आलो. आज सगळे पॅरेंट्स लोक म्हणजे इतके वंचित झालेले असे, म्हणजे त्यांच्या परिस्थिती इतकी खराब आहे, याकडे खराब आहे की ते शिक्षण शिकू शकत नाही. आणि आपला महाराष्ट्र सरकार, मला एकच महाराष्ट्र सरकारला मी एकच विनंती करतो की बा तुम्ही शिक्षणासाठी तुम्ही इतकं डेव्हलपमेंट करत आहे, मोठ्या मोठ्या शाळा कॉलेजला तुम्ही हे करत आहे, पण त्यांच्यावर तुम्ही काही नियंत्रण काही केलं नाही आहे. इतकं मनमानी त्यांची फीस वाढत होत आहे. पॅरेंट्स असा वेळेस फीस भरू शकत नाही आहे. आणि आपण एका बघत आहे का तुम्ही सरकारी शाळा पूर्ण बंद केलेली आहे. लाखो करोडो शिक्षण शिकून त्यांना मिळत काय आहे, तेच आहे 8,000, 12,000, 15,000 त्यांना सॅलरीचा जॉब मिळून झाला. तर लाखो करोडो रुपये शिकून का आपण सॅलरीसाठी 15,000 रुपयासाठी का आपण ते जॉब करणार आहेत का? माझेच म्हणा, तुम्ही आज जेवढे महाराष्ट्रामध्ये रोजगार काढलेला आहे, अनेक कंपनीला तुम्ही ते ठेका दिलेला आहे, पण माझं हेच म्हणणं का त्या कंपनीला तुम्ही नियंत्रण करा, म्हणजे त्याच्यामध्ये कमसे कम तरुण लोकांना 20 ते 25 हजारच्या वर त्यांना रोजगार मिळाला पाहिजे, त्यांची सॅलरी अशी असली पाहिजे जेणेकरून तो रोजगार.
नाही हितेशजी, हे बरोबर आहे तुमचं की रोजगार मिळायलाच हवा आणि तुमच्या दक्षिण नागपुरामध्ये झोपडपट्ट्या भरपूर आहेत.
अनेक झोपडपट्ट्या आहे आमच्या नागपूर शहरामध्ये, त्यांच्या मालका पट्ट्या मिळाल्या नाही आहे.
नाही, तुमच्या दक्षिण जिथून तुम्ही म्हणजे इच्छुक आहात आमदारकीसाठी.
दक्षिणमध्ये आहे ना, तर सावित्रीबाई फुले झोपडपट्टी आहे, आता कैलासनगर झोपडपट्टी आहे, अनेक झोपडपट्टी आमच्याकडे आहे, पण त्यांना अजून त्यांचे काही डेव्हलपमेंट झालेलं नाही आहे. आज घरकुल मध्ये बघा, घरकुलची योजना काढतात, फक्त योजना काढतात, म्हणजे योजना मिळते कोणाला? अरे मला एकच म्हणणं आहे, तुमच्या गव्हर्नमेंट तुमची आहे, सगळं शासकीय विभाग तुमचा आहे, पण तुमच्या शासकीय विभाग कधी त्या झोपडपट्टीत जाऊन गेलेले आहेत का? कधी सर्वे गेलेले आहेत का? त्यांची काय प्रश्न आहे, त्यांची काय मागणी आहे, त्यांचे काय डॉक्युमेंट्स आहे, हे कधी आपण विचारलंच नाही. फक्त तुम्ही एका फ्रंट पेजवर काढता घरकुल योजना, इतका करोड सँक्शन केलाय, दुसरा पेजवर पाहिजे पैसे गायब.
म्हणजे कुठपर्यंत तुम्ही हे लोकांची दिशाभूल करताय? फक्त तुम्ही वोट खाण्यासाठी तुमच्या
नाही, पण आता लाडकी बहीण योजना सुद्धा काढली ना, लाडकी भाऊ योजना, लाडकी बहीण योजना.
लाडकी बहीण योजना काढलेली आहे. MP उत्तर प्रदेशामध्ये, मध्य प्रदेशामध्ये बघा, लाडकी बहीण होती, पण ते लाडकी बहीण योजना फक्त इलेक्शन टायमापर्यंत होती, तर बंद झालेली आहे. तशी दशा तर महाराष्ट्रामध्ये होऊन झाला आहे. आज तुमच्याकडे कोणता स्कोप नाही आहे, तुम्हाला कोणा तुमच्याकडे मुद्दे नाही आहे, तुम्ही योजना काढून झाले. आम्ही म्हणतो हे फुकट योजना देणं बंद करा, काय मतलब नाही, आम्हाला फुकट योजना नाही पाहिजे, रोजगार द्या. इलेक्शन तुम्ही त्यांचे आरोग्य फ्री करा, तुम्ही शिक्षण फ्री करा, ह्या लोकांची मागणी आहे. महाराष्ट्र देशामध्ये लोकांना हेच पाहिजे. तुम्ही फुकट योजना काय करता?
चला ठीक आहे, तुम्ही हे सांगा हितेशजी, जर तुम्ही आमदार झाले तर त्या दक्षिण नागपूरचा कसा विकास करणार?
राशन देता, राशन किती लोकांना होत आहे? हा, मी आमदार झालो, मी सगळ्या दक्षिण नागपूरच्या मतदार लोकांना मी एक आवाहन करतो, विनंती करतो का तुम्ही बघा, पैसेवाल्याकडे नको बघा, भला मला असं नाही वोट करा तर तुम्ही अजून कोणा लोक तुमच्या शेजारी लोकांना त्यांचा विचार करा, पण विचार असं करा का आखिर दक्षिण नागपूर मी हा एक विकास करणार आहे का माझ्या दक्षिण नागपूर क्षेत्रामध्ये कोणीही बेरोजगार राहणार नाही, त्याचा कोणीही असो, कोणत्या पक्षाचे असो, कोणीही बेरोजगार राहणार नाही. माझ्याकडे तुम्ही लिहून घ्या, स्टँडवर आणून घ्या. आणि जो जो शिकलेला नाही आहे त्यालाही रोजगार मिळेल, जो शिकलेला आहे त्यालाही रोजगार मिळेल, इतकी गॅरंटी आहे. फ्रीमध्ये कोणाकडून पैसे घेतले जाणार नाही आहे मी आमदार बनल्यानंतर. आणि ज्यांना रोजगार नाही करायचा आहे त्याला आपण व्यवसायाचा मार्ग देणार आहे. पण एवढी गॅरंटी आहे, हर गल्लीमध्ये, हर घरामध्ये, प्रत्येक घरी हर व्यक्ती बेरोजगार राहणार नाही याची गॅरंटी घेतोय मी.
हे झालं रोजगार. आरोग्याच्या दृष्टिकोनातून, शैक्षणिक दृष्टिकोनातून दक्षिण जे विधानसभा क्षेत्र आहे तिथे कसा विकास करणार? म्हणजे आरोग्य झालं, शिक्षण झालं.
आरोग्याचे कसं आहे, आमच्याकडे मोठे मोठे हॉस्पिटल आहे, मेडिकल आहे, अनेक हॉस्पिटल असे झालेले आहेत, कॉर्पोरेशन दवाखाने पण आहे. ठीक आहे, मान्य करतो कधी कधी काय होते डॉक्टरची काय लापरवाहीमुळे कुठे कधी दिशाभूल होतात, पण आपण त्याच्यावर पण नियंत्रण आणू आणि त्या लोकांना आरोग्य जे आहे मोठ्या मोठ्या शासनाने मोठे मोठे योजना काढलेल्या आहे फ्री करण्यासाठी. पण मला एकच म्हणणं आहे का तुम्ही अशी जी योजना काढता, इलेक्शन झालं ते आरोग्य फ्री, मग तुम्ही जे अजून आयुष्यमान कार्ड काढलं तो फ्री, म्हणजे हा राशन कार्डवर तुम्ही जे काढता वैद्यकीय सहायता विभाग काढला तो फ्री, म्हणजे याच्यात कोणाला फ्री मिळतच नाही आहे, मग फ्री आहे कोणासाठी? पण मला हाच म्हणणं आहे का हा आपण जे फ्री करणार हा लोकांसाठी, तर जे काही योजना आहे गव्हर्नमेंटच्या लोकांच्या घरापर्यंत पोहोचेल, ज्यांच्या घरी नाही पोहोचलं, तो गरीब असो, अमीर असो, कसाही असो, आमचं काम राहील लोकांच्या घराघरापर्यंत योजनाचा लाभ घरोघर देणे आहे आणि त्यांना ते योजना मिळवून देणे आहे आणि त्या योजना ते लोक काम करतील, त्यांना योजनाचा लाभ फ्रीमध्ये मिळतील.
तुम्ही महाविकास आघाडीची सरकार बघितली, आता महायुतीची सरकार बघत आहात, काय अंतर आहे?
काय नाही, हे दोघं एकाच माळ्याचे मणी आहे.
इकून खा, इकून करा या किंवा तिकडनं करा, हे एकाच पाण्याचे मनी आहे. ते फक्त आपसामध्ये झगडा करतात. यांना खुर्चीशी प्रेम आहे, जनताशी कोणाला प्रेम नाही आहे. मला सांगा, महाविकास आघाडी आज विरोधामध्ये आहे आणि काय कोणती पार्टी, महायुती पार्टी ते पक्ष सत्ताधारी पार्टीमध्ये आहे.
महायुती.
मला सांगा, ह्या दोघा पार्ट्यांकडे जनतेच्या विषयावर कधी बोलल्यात का? आज नागरिकांची काय परेशानी आहे, काय त्यांची अपेक्षा आहे, कधी या दोघा पार्टीने कधी विचार केला आहे का? कोणता विचार नाही केला पार्टीने.
मग तिसरी पार्टी कोण?
तिसरी पार्टी कडे मला एकच म्हणणं आहे, सरळ
नाही, तिसरी फळी कोण निर्माण कराल मग?
आता हा जनता विचार करणार, जनतेनं हा विचार केला पाहिजे का आम्हाला दोन्ही पार्टींना पाहिजे, जे जेवढे उमेदवार अपक्ष उभे होत आहे तुम्ही त्यांना निवडून द्या आणि हेच महाराष्ट्र पार्टी तुम्ही अपक्ष पार्टी बनवा. काही गरज नाही तुम्हाला बीजेपीची, काँग्रेसची, सेनाची, वंचितची, बीएसपी कोणाची गरज ठेवू नका तुम्ही, कारण की तुम्ही ज्याच्याकडून अपेक्षा करता हे तुमच्यासाठी कारणीभूत बनतात.
म्हणजे हे निश्चित झालं का तुम्ही अपक्षच लढणार?
मी अपक्ष आहे. अगं चांगल्या पार्टीनं अगर जे इमानदार पार्टी आहे चांगल्या पार्टीने अगर मला सपोर्ट दिला किंवा ते माझ्या गॉडफादर म्हणून मला त्यांना समोर आणलं तर निश्चितपणे मी त्यांच्या साथ पकडून अखेरपर्यंत राहील.
म्हणजे तुमचंही असं म्हणणं आहे का तुम्ही काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप यातर्फे गेले होते का तुम्ही?
नकोच पाहिजे पार्टी. नाही, मी जाणार पण त्यांच्याकडे, मला ऑफर पण तरी जाणार नाही, मला नगरसचिव ऑफर तरी जाणार नाही, आमदारची ऑफर तरी जाणार नाही. नको, ते माझा फायदा होईल, माझ्या जनतेचा फायदा होणार आहे का? माझ्या विधानसभा लोकांचा फायदा होणार आहे का?
म्हणजे काँग्रेस, भाजप, शिवसेना नकोच,
नकोच, आधीपासून नकोच, नाही ऑफर मिळाल तरी जाणार नाही.
राष्ट्रवादीमध्येही नाही.
राष्ट्रवादी म्हणून नाही, राष्ट्रवादी सोडली, राष्ट्रवादी सोडली, आधी होती मी राष्ट्रवादीमध्ये, सोडलो मी, कोणतंच काम नाही.
अच्छा, राष्ट्रवादीमध्ये होते का तुम्ही? सोडण्याचं कारण काय होतं?
सोडण्याचं कारण का त्यांना जनताशी प्रेम नाही, त्यांना कोणी मागणी केली पण त्यांना प्रेम नाही, त्यांच्या फक्त मला माहित नाही त्यांना कोणती मागणी आहे.
म्हणजे जे मोठे नेते आहेत त्यांचं प्रेम नव्हतं का स्थानिक नेत्यांचं प्रेम नव्हतं?
स्थानिक नेत्याच्या पण तेच हाल आहे आणि जे मोठे नेते आहे राष्ट्रवादी पण त्यांचे पण तेच हाल आहे. आता राष्ट्रवादी मी तर अनेक म्हणजे वर्षभर होत आहे, मी सोडून दिला, कोरोना काळातून मी राष्ट्रवादी सोडलेली आहे, पण त्यांच्या नाव यायचे पण नाही आहे. फक्त आता मला एकच बघायचं आहे का मला आमदार म्हणून निश्चितपणे चांगल्या लोकांचे कामं करणे आहे आणि ज्यांचे बरेच लोक परेशान आहे पण लोक आपलं परेशान सांगत नाही आहे, लोकांना कुठेतरी लाजारीचे माळे ते कुठेतरी लपून बसतात, ते बाहेर येत नाही आहे. पण त्यांच्या जे काही प्रॉब्लेम सॉल्व्ह असेल मी घराघर जाऊन एक अशी यात्रा काढून घरोघरी जाऊन त्यांच्या समस्या निश्चितपणे मी सॉल्व्ह करण्याचा, तो कोणता पक्ष असो.
एक आता एक शेवटचा प्रश्न माझा, दक्षिण नागपूरच्या महिलांसाठी काय उपक्रम राबविणार?
हा, दक्षिणच्या जे जितकेही महिला आहे, त्यांच्या बचत गट आहे आणि त्यांच्या संस्था आहे, जे काही असेल, जितकी शासनाची योजना आहे त्या प्रत्येक बचत गटामार्फत आम्ही त्या शासनाच्या मार्फत त्यांना आम्ही त्या लोकांना जे काही त्यांची योजना आहे त्यांच्या मार्फत पुरवू आणि त्यांच्या मार्फत जे काही लोकांना फायदा होऊ शकते, जे अनेक लोकांना फायदा होऊ शकते हे मला माहिती आहे कोणती कोणती योजना आहे, हे योजना आम्ही प्रत्येक दक्षिण क्षेत्रामध्ये देऊ आणि असे योजनाचे काम प्रत्येक आमदारनी केलं पाहिजे, चाहे तो आमदार कोणताही असो, कोणत्या पक्षाचे असो, त्यांना हा आपला मतदारसंघाने लक्ष देऊन हा काम केलं पाहिजे. पण ते करत नाही, त्यांना खुर्चीवर प्रेम आहे, त्यांच्या गाडीवर प्रेम आहे, त्यांना आमदार निवासवर प्रेम आहे, त्यांना मंत्रालय प्रेम आहे, पण दक्षिण तुम्ही जनता भरोसा तुम्ही आमदार बनतात, त्यांचं काय, पण त्यांच्या कुठेतरी थोडीशी आपुलकी ठेवा, ते आपण ठेवत नाही, पण ते मी नक्की ठेवणार आहे.
निश्चितच आमच्या WH news आणि IBM TV9च्या तर्फे तुम्हाला शुभेच्छा आहेत. तुम्ही आमदार बना असं आम्ही शुभेच्छा देतो. एकूणच मी सांगेल की दक्षिण नागपूरच्या जो विधानसभा क्षेत्र आहे, दक्षिण नागपूर विधानसभा क्षेत्र, त्या विधानसभा क्षेत्रातून हितेश मुंदाफळे हे तरुण जे आहेत अपक्ष निवडणूक लढण्याच्या तयारीमध्ये आहेत आणि जर ते आमदार झालेत तर त्या दक्षिण नागपुराचा चेहरा मोहरा बदलणार, तरुणांना रोजगार देणार, महिलांसाठी वेगवेगळे जे शासनाचे उपक्रम असतात ते आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये राबविणार. तर विचार करा पक्का, जर तुम्हाला वाटत असेल की तरुणांना समोर आणायचे आहे, आमदार बनवायचे आहे आणि आपल्या विधानसभा क्षेत्राचा जर विकास करायचा आहे तर एकदा तरी हितेश सारख्या तरुणांचा मतदार राजांनो तुम्ही विचार करा. धन्यवाद, नमस्कार.